मग सेमीचे आहेत का? फक्त मराठी मीडियम? जे जे मराठी मीडियमचे आहेत ना, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. या टाळ्या होत्या फक्त मराठी मीडियममध्ये शिकणाऱ्या मुलांसाठी. आता सेमीमधल्या मुलांसाठी फक्त निम्म्या वाजवायच्या बरं का? वाजवा बस. आणि इंग्लिश मीडियमसाठी नाहीच वाजवायचं. असं का? कोण सांगेल असं का? बर, हे पहिलं उत्तर ठीक आहे. दुसरं काय उत्तर आहे? हा, मातृभाषेत शिक्षण जे लोक घेतात त्यांना ते शिक्षण चांगलं समजतं, बरोबर की नाही? आणि हे सिद्ध झालंय हजारो वेळा. प्रत्येक मोठा माणूस आजपर्यंत जे जे तुम्ही इतिहासात वाचताय त्या महापुरुषांना, ते ते आपल्या मातृभाषेत शिकलेले. कारण इंग्लिश मिडियमचं खूळ केव्हा आलं? एक 30 वर्षापूर्वी आलं ना, बरोबर बोलतोय का? फार फार तर 35 वर्षापूर्वी इंग्लिश मिडियमचं खूळ काय आलं? खूळ काय आलं? खुळे बनले लोक. कारण इंग्लिश मिडियमचे मुलं नापास नाही होत का? इंग्लिश मिडियमच्या 10वीच्या 60 विद्यार्थ्यांपैकी 60च्या 60 पोरांना 90, 95 असे मार्क पडतात का? तिथं नापास होत नाही का कोणी? होतं ना, म्हणून त्याला खूळ म्हणायचं आहे की नाही? बरं, आता मी पुन्हा माझ्या इंट्रोडक्शनकडे येतो. माझा कागद तुमच्याकडे दिलेला आहे. मोरे सरांनी मला तुमच्याशी संवाद साधण्यासाठी इथे आणलेलं आहे. माझं नाव जितेंद्र भावे आहे. मी संस्थापक अध्यक्ष आहे या निर्भय महाराष्ट्र पार्टी या पक्षाचा. हा पक्ष राष्ट्रीय स्तरावर नोंदणीकृत झालेला पक्ष आहे आणि या पक्षाच्या माध्यमातून आम्ही 2 लोकसभेच्या म्हणजे नाशिक आणि ठाणे या लोकसभा मतदारसंघाच्या जागा लढवलेल्या आहेत आणि विधानसभेच्या तब्बल 12 जागा लढवलेल्या आहेत. आणि आता आम्ही महानगरपालिकेच्या प्रचारासाठी म्हणून वेगवेगळ्या भागांमध्ये नाशिकच्या फिरतो आहोत, प्रचारार्थ फिरतो आहोत. पण माझ्याबद्दल तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर त्याच्यावर माझं नाव आहे आणि माझी प्रोफाईल काय नावाने आहे ते पण तुम्हाला त्याच्यावर सापडेल. इंस्टाग्रामला तुम्ही मला बघू शकता, भेटू शकता. मला तुम्ही व्हॉट्सॲपला भेटू शकता, माझे नंबर पण आहे. तर मी एकदा तुमच्याशी बोलल्याच्या नंतर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. कोणाला गप्पा मारायची इच्छा आहे अजून? हे बॅक बेंचर तुम्ही दोघं इकडे रे पुढं या, इकडे दोघं इकडे. अजून कोण फडफड फडफड करतंय मध्ये मध्ये? या इकडं.
काय मी गेल्यावर तुम्हाला पस्तावा होणार आहे. काय पस्तावा होणार आहे माहिती का? अरे एवढा चांगला माणूस आला होता ना, आपण काय बडबड करत होतो. गॅरंटी देतो तुम्ही असंच म्हणणार आहे, कारण तुम्ही ज्या वेळेला हा कागद घरी दाखवणार आहे ना की हे जितेंद्र भावे आमच्याकडे आले होते आणि ते आमच्याशी बोलले. तुमच्यापैकी किती जण मला ओळखतात बरं? सोशल मीडियाला कोणी बघितलंय मला? हा, खासदारकीला उभा होतो म्हणून ओळखतो तू. Very good. एकमेव मुलगा आहे तो मला ओळखतो. अजून कोणी ओळखतंय का मला? ओळखतंय का कोणी अजून?
सर एक मिनिट बोलू का मी?
हा,
सरांचं राजकारणापेक्षा जे आहे ना समाजकारणावर खूप जास्त भर आहे. आणि ज्या ठिकाणी आपण म्हणतो ना की एखाद्यावर अत्याचार होतोय, एक कंडिशन येते की ज्या ठिकाणी आपल्याला वाटतं की अत्याचार होतोय त्या ठिकाणी एकमेव नाशिकमधलं नाव आहे ते म्हणजे जितेंद्र भावे. त्याच्यामुळे तुम्ही त्यांना व्यवस्थित ऐका. ज्यावेळेस सर म्हटले की तुम्ही इथून मी गेल्यानंतर तुम्हाला कळेल की जितेंद्र भावे कोण होते आणि कोण येऊन गेला आपल्याकडे, हे तुम्हाला नंतर कळेल. ठीक आहे.
तर मोरे सरांचा एक मित्र आहे अमोल जाधव, ज्याच्याबरोबर आज मी कोर्टात होतो. आज आमची तारीख होती. का बरं कोर्टात होतो? तर त्याच्या वेळेला, त्याच्या आईवडिलांच्या वेळेला त्याचे 1.5 लाख रुपये बेकायदा वोकार्ट नावाचं हॉस्पिटल माहिती का? वोकार्ट, वोकार्ट हॉस्पिटल ऐकलंय का? किती लोकांनी ऐकलंय? हातवर करा. वोकार्ट हॉस्पिटल 4 जणांनी. कुठे होतं ते? मुंबई नाका. कुठे होतं वोकार्ट हॉस्पिटल? अजून कोण होतं रे? वोकार्ट हॉस्पिटल कोणाला माहिती आहे? मुंबई नाक्याला. हा, तर तिथं त्यांचे आई वडील आहे ना, आणि ते स्वतः पण पॉझिटिव्ह होते, आई वडील पण पॉझिटिव्ह होते त्यांची. बाहेरच्या लोकांना शांत बसायला लावा. तर ते ॲडमिट असताना त्यावेळेला कायदा असून सुद्धा वोकार्ट हॉस्पिटलनी बेकायदा त्यांच्याकडनं 1.5 लाख रुपये डिपॉझिट घेतलं होतं. आणि तो मुलगा स्वतः पॉझिटिव्ह असताना सुद्धा सिन्नरवरनं वोकार्ट हॉस्पिटलला 5 चकरा मारून झाल्या त्या पॉझिटिव्ह असताना. का तर ते माझं डिपॉझिट मला परत द्या, कारण 8.5 लाख रुपये त्याच्या आईवडिलांचं बिल त्यांनी भरलेलं होतं, पण ते लोक त्याला पैसे द्यायला तयार नव्हते. म्हणून मी अंगावरचे कपडे काढले होते आणि त्यालाही कपडे काढायला लावले होते. अर्धनग्न आंदोलन केलं होतं आम्ही दोघांनी. आठवतं का? आठवतं का? कोणी कपडे काढले होते असं आठवतं का? तर ती क्लिप पण तुम्हाला बघायला मिळेल माझ्या प्रोफाईलवर जर गेले ना तर तुम्हाला लक्षात येईल. मग त्या दिवसापासून महाराष्ट्रच नव्हे तर देशभर सगळ्या या दवाखान्यांच्या बिलांवर अंकुश आला आणि जगभर ते आंदोलन सगळ्या जगाने, जगातल्या मराठी माणसांनी पाहिलं. आणि त्याच्यामुळेच मोरे सर पण मला चांगलं ओळखतात. त्यांनी माझ्यापर्यंत काहीतरी निरोप पाठवला की असा असा आमचा क्लास आहे, तिथं भावे सरांना यायला सांगा. म्हणून मग आम्ही माघारी आलो परत.
तर मला तुमच्याशी आज एकाच विषयावर बोलायचं आहे की दहावी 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 खूप मॅड व्हायची गरज नाही. मला किती असतील मार्क दहावीला इंग्रजीला सांगा बरं, अंदाजे सांगायचे. हां सांग रे तू, मला दहावीला इंग्रजीला किती मार्क असावेत? 75. सांगा पटापट सांगा. 60,
खाली खाली बस, खाली बस, खाली.
65, खाली बसून सांगा. हा 80, हा 70, हा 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 हा
80, 70, 85, 85, 75, 40,
हा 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 40, हा हा. हे बाळ कोणाचं आहे? हा
80, 50, 50, 75,
75, 55, हा 50, 51, 40.
50,
40.
फक्त 35 मार्क आहे मला. किती मार्क आहे? बाकीच्या विषयांना खूप चांगले मार्क आहे, खूप चांगले म्हणजे काय 52% पडले मला. तर मी नापास होऊ नये म्हणून त्यांनी मला 4-5 मार्क दिले असतील असा माझा दावा आहे. कारण मला एवढाही काही चांगला गेला नव्हता पेपर की मला 35 पडतील म्हणून. मी घरी येऊन सांगितलंच होतं मी नापास आहे बॉस, पण मिळाले बॉस 35 आपल्याला. तर मग आता तुम्ही मला सांगा, 35 मार्क मिळालेल्या माणसाला मोरे साहेबांनी इथं उभं केलं तुम्हाला शहाणपणा शिकवायला, योग्य केलं का? हा योग्य केलं. 35 वाल्याचं ऐकायचं असतं कधी? का बरं ऐकायचं रे? हा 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 येस येस. कोण बोलला आता? हा काय म्हणाला तू?
मार्कांवरनच मी ठरवतात.
उभं राहा, उभं राहा, मोठ्याने बोल.
मार्कांवरनच मी ठरवतात समोरचं व्यक्ती कसे आहे.
क्या बात आहे. अकॅडमिक करिअर म्हणजे तुमचं, अकॅडमिक करिअर म्हणजे तुमचं सर्वार्थानं फुलणारं व्यक्तिमत्व नसतं, नाही, नसेल.
नाही.
तुम्ही माणूस म्हणून किती जगलात, वागलात, मोठे झालात याच्यावर सगळं अवलंबून आहे. ब्रेड अँड बटरसाठी शिकावं का? तुमचं हे शिक्षण कशासाठी? फक्त कशासाठी? फक्त ब्रेड अँड बटरसाठी आहे. पण खरं शिकायचं कशाला, कशासाठी पाहिजे? कशासाठी शिकलं पाहिजे? माणूस म्हणून जगता यावं म्हणून शिकलं पाहिजे आणि नंतर माहितीसाठी, नॉलेजसाठी शिकलं पाहिजे. मग त्याच्यासाठी वेडं पिसं व्हायला पाहिजे का? फाशी घेतली पाहिजे का? विष प्यायलं पाहिजे का? रेल्वे खाली गेलं पाहिजे का? पण पोरं करतायत तसं, करायला नकोय.
नको.
आता तुम्ही वयात येणारी मुलं आहात बरं का, अजून एक मोठा धोका आहे हे सगळं करण्यासाठी. कशामुळे पोरं वेडे होतात आता सध्या या वयात?
हा, क्या बात है! जबरदस्त. पागल बन जाता है आदमी. Control, control, control yourself. का असं करायचं? तर ना तर शरीर परवानगी देतं, ना तर समाज परवानगी देतो, ना तर परिस्थिती परवानगी देते, ना तर खिसा परवानगी देतो. मग का करायचं? ज्या गोष्टीला कोणीच परवानगी देत नाही ती गोष्ट केली पाहिजे का? मग ती न करण्यासाठी काय केलं पाहिजे? तर या परिस्थिती अनुसार प्राधान्यक्रमावर जे केलं पाहिजे ते केलं पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे? तर अभ्यास केला पाहिजे. सद्यस्थितीमध्ये अभ्यास केला पाहिजे, नॉलेज वाढवलं पाहिजे, मार्क मिळवले पाहिजे हे मी म्हणणार नाही. तुम्हाला जे आवडतं ना ते आजपासूनच करायला सुरुवात करा. कोणाकोणाला विक्री करायला आवडतं, काही पण विकायला आवडतं, अशी किती लोक इथं? काहीही विकायला आवडतं, एकच आहे. अजून कोणाला व्याख्यान द्यावं वाटतं? व्याख्यान, फक्त व्याख्यान द्यावं वाटतं. कोणाला रिसर्च करावा वाटतो? व्याख्यान द्यावं वाटतं? बर, का बरं असं वाटतं? काय कारण आहे?
परिस्थिती, समाज, म्हणजे आपल्याला कळलं पाहिजे की आपण जगाच्या कोणत्या स्थितीमध्ये फिरतोय, जगातली परिस्थिती आपल्याला कळली पाहिजे.
आणि ती जाणून घेऊन मग ते व्याख्यानाद्वारे लोकांना प्रबोधन करायचंय.
हो.
Very good. हां, अजून डॉक्टर कोणाला व्हायचंय? क्या बात है, क्यों बनेगा डॉक्टर?
भावे सर के हॉस्पिटल में आएगा.
हाँ, क्यों बनना है डॉक्टर?
वो कार्ड देखा होगा.
हा, स्वप्न आहे तुझं. पण मग लोकांना बरं करण्यासाठी डॉक्टर व्हायचं आहे, त्यांच्या वेदना शमवण्यासाठी, त्यांचे दुःख, त्यांच्या शरीराला होणाऱ्या यातना बंद करण्यासाठी व्हायचंय की खूप पैसे लुटता येतात म्हणून डॉक्टर बनायचंय?
पहिलं जे कारण आहे त्याच्यासाठी.
पहिलं कारण म्हणजे लोकांच्या शरीराच्या वेदना, लोकांच्या यातना नष्ट करण्यासाठी तुला डॉक्टर बनायचंय. Very good. कोणत्या अवयवाचा डॉक्टर बनायचंय? डोळ्यांचा, पोटाचा, हार्टचा बनायचंय. Very good. अजून आर्किटेक्ट कोणाला बनायचंय? कोणालाच नाही. राजकारणी कोणाला बनायचंय? पॉलिटिशियन कौन बनना चाहता है? पॉलिटिशियन. पॉलिटिक्समध्ये कोणाला यायचंय? समाजकारणी कोणाला बनायचंय? अर्थशास्त्रज्ञ कोणाला बनायचंय? शास्त्रज्ञ कोणाला बनायचंय? कुठल्या एका विषय? गणितज्ञ कोणाला बनायचंय? कुछ नहीं बनने का, ITI करने का, रंदे मारे के वेल्डिंग करायची. क्या करना है बोलो, क्या करना है? कामगार कोणा कोणाला बनायचं आहे? कामगार, कामगार ही नहीं बनायचं, फिर बनना क्या है?
मग काय बनायचं?
अपने आप बड़े हो जाएंगे, हिंडते रहेंगे इधर उधर. मग टीचर कोणाला बनायचं आहे? टीचर, क्या बात आहे. कशाचं शिक्षक बना वाटतं?
Marathi, Hindi.
Marathi, Hindi, very good.
Hindi.
पैलवान कोणाला बनायचं आहे? स्पोर्ट्समन, स्पोर्ट्समन कोणाला बनायचं आहे? तुला काय करायचं आहे?
मी कबड्डी खेळते तर मला तेच कंटिन्यू पुढे खेळायचं.
वा वा वा, कबड्डी खेळते, व्हेरी नाईस. व्यायाम करते का?
हो.
पक्का?
हो.
तू तो बहुत झूठ बोल रही लग रहा है मेरे को.
करते ना.
करते ना, बस बस, कर कर कर, चांगली गोष्ट आहे. तर हे जे ड्रीम्स आहेत ना, त्याचा पाठलाग करा, पण इतकाही करायचं नाही का माणूस म्हणून जगता येणार नाही असा पाठलाग नका करू. हे जीवन खूप सुंदर आहे आणि मी ज्या राजकारणात आहे ते राजकारण पण खूप सुंदर आहे. आणि हे वय जे आहे ना, त्याच्यामध्ये धोके खूप आहेत. अजून 5 वर्ष एकदम निवांत राहिलं पाहिजे. किती? 5 वर्ष स्वतःला खूप सांभाळलं पाहिजे, नाही तर आत्ता जर का आपल्या स्वतःचा आपण कडेलोट केला तर मग कोणी वाचवायला येणार नाही. आणि सध्या मोबाईल कोणाला खूप खेळायला आवडतो?
PUBG, PUBG.
Mobile, हा, काय बघते मोबाईलमध्ये?
गेम्स.
रील्स बघते, व्हेरी गुड. किती वेळ?
अर्धा तास.
अर्धा तास.
PUBG game, PUBG game कोण कोण खेळ?
पबजी कोण कोण खेळतं? पबजी अजून आहे काय काय?
Free fire, free fire.
हा, फ्री फायर खेळतो का? हा, ए मी नाही रे, फ्री फायर नाही खेळत तू. दुसरं कोणचं आहे का? दुसरं काय खेळतो फ्री फायर सोडून? काहीच नाही. तू काय खेळतो पबजी मध्ये? गेम खेळतो. पैसे लावतो का काही? पक्का? बर बर बर.
टुर्नामेंट असतात ना, ते खेळतो का?
ते ड्रीम इलेव्हन कोण कोण खेळतं? ड्रीम इलेव्हन कोणीच नाही. स्मार्टफोन कोणाकोणाकडे?
सगळ्यांकडं.
स्मार्टफोन किसके पास है? हात मोठे वरती करो, एकदम उंच वरती करो, उंच. लाजणे का नाही, लाजू नका, लाजू नका. हात वर करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. रडून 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 कोणी कोणी फोन मिळवलेला आहे? हात वर करा. 1 2. हा पबजी खेळतो म्हणलेला मुलगा आहे ना, त्याच्यासाठी जोरात टाळ्या वाजवायच्या, खूप जोरात, खूप जोरात टाळ्या वाजवायच्या, खूप जोरात. असं नाही, असं नाही, जोरात जोरात. आणि जी मुलगी म्हणाली ना मी रील्स पाहते अर्धा तास, तिच्यासाठी याच्यापेक्षा जोरात टाळ्या वाजवायला पाहिजे.
असं का करायला लावलंय मी? रील्स बघणं म्हणजे वाईट समजलं जातं, बरोबर ना? नाही समजलं? अरे रिकामटे कामं समजले जातात ना त्याला, बरोबर की नाही ग? नावं ठेवतात ना, पबजी खेळलं तर नावं ठेवतात ना, का नाही? पण ते दोघं इतके धाडसी आणि इतके सत्यवादी आहेत. काय आहेत ते? खरं बोलण्याची त्यांच्यामध्ये निर्भयता आहे. एवढ्या वर्गामध्ये मी पबजी खेळतो सांगण्याची ताकद आणि अवकात त्याची फक्त एकट्याची आहे.
तेच सगळे खेळतात.
हे लक्षात ठेवा. बाकी खेळत नाही अशातला काही भाग नाही, त्याच्यातले 3-4 आहे, आम्हाला माहिती ते कोण आहेत, पण त्यांच्या मनगटात जोर नाहीये, जोर खरं सांगण्याचा. रील्स मी बघते अर्धा तास, हे सांगण्याचा जोर तिच्या मनगटात आहे, म्हणून तिने ते सांगितलं. अशा प्रत्येक गोष्टीमध्ये आता मी पण एक माझ्या मनगटातला जोर दाखवणार आहे तुम्हाला. माणूस हा मोबाईल बघून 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 किती वेळ बघत असेल असं तुम्हाला वाटतं? 1.5 तास, 2 तास, अजून सांगा, जास्तीत जास्त सांगा. 6 तास. किती? 6 तास जास्तीत जास्त ना. आता हा माणूस जो तुमच्याशी बोलतोय तो किती वेळ मोबाईल बघत असावा किंवा त्या मोबाईलशी संबंधित सगळे कामं करत असेल? मी 24 तास.
झोपायचं कधी?
हा, मॅक्सिमम मी 18 ते 19 तास या मोबाईलवर असतो मॅक्सिमम, आणि मिनिमम 13-14 तास असतो. असं करणं योग्य नाहीये, हे मी लाईव्हमध्ये सांगतोय, योग्य नाही ते. माझे डोळे पण खराब झाले. मग मी त्याचं समर्थन कसं काय करतोय? मी 18 18 19 19 तास हा मोबाईल वापरून काय करतोय माहितीये? प्रबोधन करतोय, फक्त प्रबोधन. माणसांना वाचवतोय, प्रत्येकाशी संपर्कात येतोय. आत्महत्या करणाऱ्या अनेक लोकांना किमान मागच्या 8 ते 10 महिन्यामध्ये 1000 लोकांच्या आत्महत्या वाचवलेला माणूस तुमच्याशी बोलतोय आता.